यानंतर आमच्या आमंत्रणाला सन्मानित करून या ठिकाणी विशेष उपस्थित झालेले श्री सुर्वे सर यांचं स्वागत करतील श्याम देशमुख. यानंतर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री बाबाराव सर यांचं स्वागत करतील ते विठ्ठल देशमुख. तर नुकतेच निर्वाचित नगरसेवक म्हणून निवड झालेले भारत भाऊ यांचं स्वागत करेल अमोल देशमुख. यानंतर प्राध्यापक संतोषराव देशमुख यांचं स्वागत करतील ज्ञानेश्वर देशमुख.